Three Cheersच्या नवरात्र स्पेशल एपिसोडमध्ये पुन्हा तुमचं स्वागत आहे. आज पुन्हा आली आहे मी दीप्ती हर्डीकरला भेटायला आणि दीप्ती हर्डीकर करणार आहे वरईचे वडे. वरी तांदूळ आपण नेहमीच खातो, ते फोडणीचे असतात, पण आजचा आपला प्रकार आहे वरईचे वडे. त्याच्यासाठी काय लागणार आहे ते आपण पाहूया. पण हे सगळं करण्याआधी चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं thank you, तुम्ही या सगळ्या व्हिडिओजला खूप छान प्रतिसाद देताय. तुम्ही हे व्हिडिओ नक्की बघा. दीप्ती, पुन्हा एकदा तुझं Three Cheersच्या खाऊन तर पहामध्ये स्वागत आहे.
Thank you Bhakti.
गेल्या वेळची तुझी रेसिपी फारच छान होती. आज कुठली रेसिपी करणार आहेस?
आज आपण वरईचे वडे करूयात.
ओके.
नेहमीच आपण साबुदाणा वडे किंवा बटाटा वडे करतो उपासाचे, म्हणून आपण आज वरईचे वडे करून बघूयात.
हो हो. ओके. ही कल्पना तुला कशी सुचली?
तेच तेच खाऊन कंटाळा आल्यामुळे माझा मुलगा मला म्हटला की आई वडेच कर, पण काहीतरी वेगळ्या पद्धतीचे कर.
अच्छा.
म्हणून म्हटलं की वरई असतेच आपल्याकडे, ट्राय करून बघूयात हे, तर ते चांगले झाले.
ओके. ओके. सो आपण वरईचे वडे बघूया.
वरईच्या वडे करण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आता आपण बघूयात. वरई, दाण्याचा कूट, जिरे पावडर, आलं मिरचीची पेस्ट, मीठ, उकडलेला बटाटा आणि कोथिंबीर. आता आपण वरई तिप्पट पाण्यामध्ये शिजवून घेणार आहोत, जशी आपण नेहमी वरई करतो त्याचप्रमाणे.
अच्छा, तिप्पट पाण्यात शिजवून घे.
हां, वरई आपण तिप्पट पाण्यामध्ये शिजवून घेतलेली आहे आणि उकडलेला बटाटा किसून घेतलेला आहे.
हम्म. हम्म.
त्याच्यात आता आपण बाकीच्या गोष्टी घालूयात.
अच्छा.
आलं मिरची, जिरे पावडर, मीठ आणि थोडंसं दाण्याचं कूट आणि कोथिंबीर घालूयात आणि हे पुन्हा मिक्सचर मिक्स करून घेऊयात. आता आपण ह्याचे वडे करून घेऊयात. आपण वरईचे वडे तळूयात. आता तेल तापवलेलं आहे, पूर्ण गरम झालेलं आहे. तेलात वडे टाकून झाल्यावर थोड्या वेळाने गॅस मीडियम करूयात आपण, नाहीतर वरनं कव्हर झालंय असं वाटतं आणि आतनं तो कच्चा कच्चा लागू नये यासाठी.
वडे झालेले आहेत आपले, आता आपण काढून घेऊयात.
इतके छान मस्त दिसत आहेत ते वडे. सो मी आता वरईचे वडे खाऊन बघते. दह्यासोबत मस्त.
हो, दह्यासोबत छान लागतात की बरं असतं.
उपवासाला दही असलं ना की बरं वाटतं. कुरकुरीत मस्त आहे हा वडा.
गरम छानच लागतो आणि एकदम.
हो हो, आणि बटाटा आणि वरई हे एकदम छान एकदम मिळून आलेलं कॉम्बिनेशन आहे. तिखट पण छान झालं आहे. असा हा मस्त कुरकुरीत वडा तुम्ही नक्की करून पहा आणि चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्याकडे उपवासाच्या पदार्थांची काही टिप्स असतील तर आम्हाला नक्की कळवा. तोपर्यंत Three Cheers.